नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राजुरी तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची या ठिकाणी निवड संपन्न झालेली आहे आणि सरपंचपदी राजे गटाचे मनोहर ज्ञानदेव पवार यांची सर्वानुमते बिनविरोध निवड या ठिकाणी संपन्न झालेली आहे. येथील सरपंच सौ सुनंदा भगवान खुरंगे यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी मनोहर ज्ञानदेव पवार यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. या ग्रामपंचायतवरती, राजुरी ग्रामपंचायतवरती राजे गटाची सत्ता आहे. या ठिकाणी राजे गटाचे दोन गट कार्यरत होते, मात्र गेल्या काही दिवसांपासून हे राजे गटाचे दोन्ही गट एकत्र आले आहेत. त्यांनी संपूर्ण तालुक्याला संदेश दिला आहे की दोन्ही गट आता एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती राजुरीतील राजे गटाचे दोन्ही गट या ठिकाणी एकत्र आले आहेत आणि आज या ठिकाणी ही निवड संपन्न झाली आहे. या ठिकाणी गावातील या निवडीच्या प्रसंगी गावातील सर्व आजी माजी सरपंच, त्याचबरोबर गावातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य या बैठकीला उपस्थित होते आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सरपंचपदी मनोहर ज्ञानदेव पवार यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. या ठिकाणी राजे गटाच्या माध्यमातून राजुरी गावाच्या माध्यमातून राजे गटातील जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये नेतृत्व केलं जातं आणि याच माध्यमातून आज या ठिकाणी निवड संपन्न झालेली आहे. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बरड मंडल अधिकारी दिलीप कोकरे यांना, त्याचबरोबर त्यांना सहकार्य राजुरी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी संजय देवकर, त्याचबरोबर तलाठी राहुल मोळक यांनी या ठिकाणी काम पाहिलेले आहे. या निवडीनंतर मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी फलटण तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार यांची या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हॅलो, नमस्कार. राजुरी ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची काही क्षणापूर्वीच या ठिकाणी निवड झालेली आहे. यामध्ये मनोहर पवार यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. वास्तविक पाहता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राजुरी ग्रामपंचायत गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करत आहे आणि सांगळे गट आणि धनंजय पवार गट या माध्यमातून आम्ही आणि या गावामध्ये काम करत असताना या ज्या वेळेला नेत्यांच्याकडं काही गोष्टीची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये दोन्ही गट एकत्र करून या गावची सोसायटीचं असेल किंवा ग्रामपंचायत इलेक्शन असेल, या सर्व गोष्टीमध्ये काम करायचं आणि त्या पद्धतीनं ठरल्याप्रमाणे ज्या सुरुवातीला माझ्या गटाचे सरपंच सचिन पवार, त्यानंतर शिवाजीराव पवार या दोघांना 2-2 वर्ष संधी देण्यात आली आणि राहिलेलं एक शेवटचं वर्ष डॉक्टर बाळासाहेब सांगळे गटाला देण्याचा त्यावेळेस निर्णय झाला आणि त्या पद्धतीनं सुनंदा भगवान खोरगे यांना मागच्या 6 महिन्यापूर्वी सरपंच पदाचे सरपंच केलं आणि त्यांनी राजीनामा दिल्यामुळं आता मनोहर पवार यांची त्या ठिकाणी नुकतीच काही क्षणापूर्वी या आपल्या मंडलाधिकारी माननीय कोकरे कोकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी निवडणूक पार पडली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बिनविरोध ही इलेक्शन पार पडली आणि मनस्वी एकच आनंद होतो की ठरल्याप्रमाणे ही 5 वर्ष राजकीय कुठलाही बाधा न येता, कोणालाही न दुखवता ठरल्याप्रमाणे हे सर्व गोष्टी पार पडल्या आणि शेवटचे सरपंच मनोहर मनोहर पवार यांना त्या ठिकाणी मान मिळालेला आहे. आणि आता पुढच्या 6-7 महिन्यामध्ये ग्रामपंचायतची निवडणूक लागणार आहे. परत एकदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर गटाचा झेंडा या ठिकाणी फडकवला जाईल, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
नमस्ते.
थांबा. या ठिकाणी युवा नेतृत्व विनोद भैया सांगळे आहेत. काय सांगाल? या ठिकाणी सरपंच निवड संपन्न झालेली आहे.
आज आज या ठिकाणी फलटण राजुरी ग्रामपंचायतवरती हा चौथा सरपंच म्हणून नेमणूक झाली. मनोहर पवार हे एकदम सामान्य कुटुंबातले होते. म्हणजे विचार केला तर त्यांनी मनात बी कधी आणलं नसेल मी सरपंच होईल म्हणून, पण गावाने विचार करून चांगल्या माणसाला संधी द्यायचं ठरवलं आणि त्या संधीचं आता मनोहर पवारांनी सोनं करावं. धनंजय पवार असतील, सांगळे डॉक्टर असतील, हे दोन्ही गट एकत्र येऊन गावाचा चांगला विकास करा. राजकारण बाजूला सोडून गावातल्या चांगल्यासाठी एकत्र येऊन चांगलं काम करण्यासाठी एकत्र आलेलो आहे आणि मनोहर पवार येथून पुढं चांगलं काम पाहतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच या ठिकाणी आपण खर तर फलटण तालुक्यातील अनेक गावागावांमध्ये राजे गटाचे दोन दोन गट कार्यरत आहेत आणि अशातच आता ज्या राजुरी गावातून तालुक्याचं नेतृत्व केलं जातं, याच गावातून आता राजे गटाचे दोन्हीही गट एकत्र आलेले आहेत. असेच सर्व गावांमध्ये एकत्र यावेत अशाही भावना या ठिकाणी आता या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून व्यक्त केल्या जात आहेत. येथील राजे गटाचे दोन्ही गट, धनंजय पवार गट आणि डॉक्टर बाळासाहेब सांगळे गट यांनी एकत्र येऊन खरं तर दोन्ही गटामध्ये निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती. 5 वर्षा, 4 4.75 वर्षापूर्वी अतिशय चुरशीची निवडणूक झाली होती. एका गटाने 6 जागा जिंकल्या होत्या, दुसऱ्या गटाने 3 जागा जिंकल्या होत्या. मात्र निवडणुकीनंतर घडामोडी घडल्या आणि दोन्ही गट एकत्र आले आणि दोन्ही गटाने या ठिकाणी सत्तेचा समतोल राखत अखेरपर्यंत या ठिकाणी सरपंच, उपसरपंच यांच्या निवडी संपन्न केल्या आणि आता ही शेवटची निवड या ठिकाणी आता संपन्न होत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मनोहर पवार यांची या ठिकाणी राजेगटाचे सरपंचपदी निवड झालेली आहे. यामध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, आजी माजी सरपंच आहेत, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आहेत आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, राजुरी, तालुका फलटण.